पंढरीतून हजारो मुस्लिम बांधवांना घेऊन मनसेची दर्शन यात्रा अजमेरकडे रवाना. राज्यातील पहिली मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून मनसे अजमेर दर्शन यात्रेचे आयोजन. पंढरपूर प्रतिनिधी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून अजमेर येथील राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या भारतातील मुस्लिमांचे पवित्र स्थळ असलेल्या ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांची समाधीस्थळ दर्गा आहे. या समाधीस्थळाचे दर्शन मुस्लिम बांधवांना घडावे या हेतूने मनसे अजमेर दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आहे. या दर्शन यात्रेसाठी पंढरपूर मंगळवेढ्यातील हजारो मुस्लिम बांधव अजमेर शरीफ यांच्या दर्शनासाठी पंढरपूर येथून शुक्रवारी सकाळी अजमेरकडे रवाना झाले आहेत. या दर्शन यात्रेची सुरुवात पंढरपूर येथील मुर्शिद बाबा दर्गा येथे पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनी दिलीपबापू धोत्रे यांच्यासाठी प्रार्थना केली. यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी पंढरपूर मंगळवेढ्यातील मुस्लिम बांधवांसाठी वीसहून अधिक लक्झरी बसेसची सुविधा सोय केली आहे. चार दिवस चालणाऱ्या या दर्शन यात्रेसाठी आलेल्या सर्व मुस्लिम बांधवांच्या मुक्कामाची, नाश्ता व जेवणाची उत्तम सोय करण्यात आली आहे.
खान. अजमेर जा रहे हैं हम, सात जन हैं, सात जन हैं हम। अच्छा लग रहा है जाने में। दिलीप बापू का तहे दिल से शुक्रिया।
कितने लोग हैं आपके साथ?
सात जन है।
पहली बार जा रहे हैं?
पहली बार जा रहे, फर्स्ट टाइम।
अच्छा लग रहा है?
अच्छा लग रहा है। दिलीप बापू का तहे दिल से शुक्रिया।
अबिदा मिनाज मुलानी. हमें अजमेर चले, खुश है हमें, अच्छा लगने गए हमना. दिलीप बापू तरफ से हमना अच्छा लगने गए, खुश है हम.
इसके बाद पहले कभी गए थे?
नहीं गए कभी. पहले हमें पाँच जने.
कितने लोग? पहली बार जा रहे?
पहली बार जा रहे, अच्छा लगने के, हमें बहुत खुश है.
करताय मुस्लिमांचा अजमेर तीर्थयात्रा आपण घडवताय, काय याच्या पाठीमागची भूमिका आपली?
यामध्ये अ, गेल्या अनेक दिवसापासून सगळ्यांची इच्छा होती की अजमेरची तीर्थयात्रा घडावी. आज जे सगळे या ठिकाणी चाललेले आहेत त्यामध्ये नुसती मुस्लिमच नाहीत तर हिंदू देखील आहेत. या ठिकाणी मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, हे सगळेच लोक आज या ठिकाणी अजमेर शरीफला त्या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही सगळेजण घेऊन जात आहोत. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, महिला माता भगिनी असेल, यांच्या सगळ्यावरचं संकट दूर हो आणि महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम हो, लोकांना चांगलं राज्य यावं, यासाठी आम्ही त्या ठिकाणी अजमेर शरीफच्या चरणी प्रार्थना करणार आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मी आकडा तर थोडा वेळ सांगतो, पण या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं त्या ठिकाणी मुस्लिम आणि हिंदू बांधव त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला घेऊन जात आहोत.
नाही, कसं आहे की ह्याच्यामध्ये जात, धर्म, पंथ हा विषय नाही. अजमेर शरीफांवर प्रचंड श्रद्धा आहे, त्यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही जे काय मागणं मागू निश्चितपणे देवाचा आशीर्वाद आम्हाला लाभल. आणि सगळ्या जे जे लोक आजपर्यंत त्या ठिकाणी अजमेरला गेले नाहीत, ज्यांची ज्यांची इच्छा होती की आपण अजमेरला जावं, दर्शन घ्यावं, परंतु ज्यांची ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली, अशा सर्वच बांधवांना घेऊन या ठिकाणी मी आम्ही अजमेरला जात आहोत.
बापू, भाजपचे अध्यक्ष की या मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे किमान पंचवीस हजार हिंदू बांधवांना अयोध्येची वारी घडवतील, परंतु त्यांच्याकडून असा कुठलाही उपक्रम फारसा कुठं राबवताना दिसून आला नाही. अशा वेळी आता तुम्ही मुस्लिम बांधवांना अजमेर दर्शन घडवत आहात, म्हणजे हा एक प्रकारे वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न आहे.
नाही नाही, याच्यामध्ये जनता हुशार आहे, कोण खरं बोलतोय कोण खोटं बोलतंय हे लोकांनी ओळखलं आहे. भाजपचे लोक काय म्हणतात किंवा त्यांनी काय आश्वासनं दिली आणि ती पाळली का नाहीत ह्याच्या खोलात मी जाणार नाही. कारण या ठिकाणी जर लोक देवालाच फसवत असतील, देवाला खोटं बोलत असतील तर देव त्यांना बघून गेल, त्याबद्दल काय वाद नाही. परंतु जसं आता आम्ही अजमेर शरीफला चाललो आहे दर्शनाला, त्याचबरोबर या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये बरेच बांधव आमचे काशी यात्रेला आम्ही घेऊन जाणार आहे. त्याचबरोबर धम्मचक्र परिवर्तन दिन आहे तर आम्ही बऱ्याच बांधवांना त्या ठिकाणी नागपूरला देखील घेऊन जाणार आहे. कसं आहे की मी बोलणाऱ्यापैकी आहे, मी नुसतं खोटे आश्वासनं आणि खोटी वचनं देऊन त्या ठिकाणी शोबाजी करणाऱ्यातला मी नेता नाही, मी काम करून दाखवणारा नेता आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं आता आम्ही अजमेरला दर्शनाला चाललो आहे त्याच धर्तीवर त्या ठिकाणी काशी आणि दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी देखील मी त्या ठिकाणी हजारो बांधवांना जे जे येणार आहेत त्या सर्वांना घेऊन जाणार आहे.
चालेल, ओके, thank you.